आशिष शेलार असं म्हणाले की जेव्हा बाबरी मशीद पाडली तेव्हा शिवसेना लोणच्यापुरती देखील त्या ठिकाणी होती.
बघा, कोण काय म्हणताय आणि कोण काय सांगताय त्याच्याकडे ही जी चटण्या लोणची वगैरे आहेत सध्या भाजपमधली, त्याच्याकडे का फार लक्ष द्यायची गरज नाही. इतिहास साक्षीला आहे, इतिहास आणि इतिहास आणि भारतीय जनता पक्षाचा अजिबात संबंध नाही. कारण इतिहास घडवण्यामध्ये या देशाचा मग स्वातंत्र्य लढा असेल, बरं का, स्वातंत्र्य लढा असेल, इतकंच कशाला, या मुंबईचा लढा असेल, संयुक्त महाराष्ट्र लढा असेल, ayodhya आंदोलन असेल, या देशातल्या कोणत्याही साहसपूर्ण लढ्यात हे लोक नव्हते. त्याच्यामुळे त्यांना दुसऱ्यांविषयी एक असूया आणि पोटदुखी आहे की हे लढ्यामध्ये हे शूरासारखे मर्दासारखे काम करत होते, बरं का. हे लोक कधी भगतसिंग घडवू शकले नाही, हे लोक कधी पंडित नेहरू, महात्मा गांधी घडवू शकले नाही, हे काहीच घडवू शकले नाही. मुळात ह्यांचा जो देश आहे हे म्हणतात की 2014 नंतर निर्माण झाला. हा देश जो आहे हा 2014 नंतर निर्माण झाला, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष सुद्धा 2014 नंतरच निर्माण झाला, हे लक्षात घ्या. आणि ayodhya आंदोलन हे त्या आधीच आहे. मी काल म्हटले पळपुट आहे, हे रणछोडदासाचे पळपुट आहे. इतिहास त्यांनी भारतीय जनता पक्षाचाच पाहायला पाहिजे. शिवसेना या आंदोलनात कुठे होती? भारतीय जनता पक्षाचे तेव्हाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी यांचं स्टेटमेंट काय आहे त्यावेळेला की बाबरी पाडण्याचं कृत्य हे शिवसैनिकांनी केलं आहे, भाजपने केलेलं नाही. हे अधिकृतपणे भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी यांचं स्टेटमेंट आहे. पळून गेले. लालकृष्ण अडवाणी यांचं नंतरचं स्टेटमेंट पहा तुम्ही. अडवाणी जे होते रथयात्रेच्या निमित्तानं, पण ते म्हटलं की आमचं काम नाही. मग कोणी गेलं? आकाशातून मारेकरी आले होते, ते शिवसैनिक होते. लोणचा असेल, चटणी असेल, मिरची असेल, बरं का, अजून काय असेल, पण ते आम्हीच होतो करणारे, शिवसैनिक होते. बाळासाहेब ठाकरे जबाबदारी घेतली, पळून नाही गेले पळपुट्यांसारखे, पळून नाही गेले बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट. ते भगोडे नव्हते हिंदुत्वाचे. तेव्हा ह्यांचं काय आहे, यांची मानसिक स्थिती ठीक नाहीये. 2014 नंतर जन्माला आलेली बालकं आहेत.
त्यांना आधीचा भारत, आधीचा इतिहास, आधीचा संघर्ष या देशातला माहीत नाही. यांचं नाव महाराष्ट्रात लढ्यात योगदान, यांचं नाव मुंबईचं लढ्यात योगदान, यांचं नाव 92 साली मुंबईचा इतका मोठा संघर्ष झाला हिंदू वाचवण्याचा, ना त्यांचं ह्यांच्यामध्ये योगदान. स्वातंत्र्य लढ्यात ते कुठे औषधाला दिसत नाहीये. कुठे आहेत हे? लढण्याच्या कोणत्या प्रक्रियेमध्ये आणि मैदानावर हे आहेत त्यांनी सांगावं आणि मग लोणची पापड विकत बसावं. त्यांचं काम आहे लोकांनी बनवलेली लोणची पापड विकत बसायचं, स्वतः काय बनवायचं नाही, स्वतः काय करायचं नाही. जे लोक म्हणतात 2014 साली भारत निर्माण झाला, मग त्यांचा जन्म ह्या लोकांचा 2014 नंतर झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना आधीचा इतिहास माहीत नाही. इतिहास खूप मोठा आहे या देशाला, या देशाला आणि या देशाचा हिंदुत्वाचा इतिहास फार मोठा आहे. त्यांना यांचं इतिहासाची काही घेणं देणं नाही. तेव्हा आम्ही होतो, कारण आम्ही इतिहासाच्या पानावरती आमचं नाव त्या लढ्यात शिवसेनेचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलं गेलं. कोठारी बंधू हे शिवसैनिकच होते, सगळ्यांना माहिती आहे.
सर, महाजन
VVIP passes आता
आणि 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 शिवसेनेचे त्यावेळचे सगळे खासदार, मग मोरेश्वर सावे असतील, विद्याधर गोखले असतील, सतीश प्रधान असतील, हे सगळे आमदार खासदार अयोध्येच्या भूमीवर, मनोहर जोशी असतील, उपस्थित आहेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे सगळे लोक शिवसेनेचे हे त्या खटल्यातले आरोपी आहेत. मग हे लोणच्या एवढे नव्हतं, मग लोणच्यानं आरोपी का केलं? ते आरोपी आहेत. रमाकांत पांडे आमचा आरोपी आहे, पवन पांडे आमचा आरोपी आहे मुख्य. त्याला माहिती आहे का या माणसांना काय? हे कुठे होते? हे बिळात लपले होते तेव्हा. बोला.